आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. बोरामणी पासून ते दावत मलिक साहेब हा रस्ता डांबरीकरण होणे आवश्यक आहे. जोपर्यंत त्या ठिकाणी काहीतरी घातपात होणार नाही तोपर्यंत शासनाचे डोळे उघडणार नाहीत का, असा सवाल तेथील नागरिक करत आहेत. तरी शासन प्रशासनाने त्वरित तो रस्ता डांबरीकरणाचा करावा असे लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्सचे मुख्य संपादक प्राचार्य डॉक्टर SK Gaikwad यांच्याकडे केली आहे.
मी Live Maharashtra Police टाइम्सचा संपादक बोलतोय, मुख्य संपादक डॉक्टर SK Gaikwad. आज एक पर्यटन स्थळ म्हणून किंवा बऱ्याच देवाचं एक दैवत म्हणून दावत मलिक साहेबाकडे बघितलं जातं. बोरामणी ते दावत मलिक साहेब हा जो रस्ता आहे तो रस्ता डांबरीकरण होणं गरजेचं आहे. का तर इथं येणारे जे लोक त्या भाविक त्या ठिकाणी येत आहेत आणि या ठिकाणी बराच रस्ता हा उखडलेला आहे. कारण बऱ्याच वेळेस असे काही हे होते की काही काही लोक रस्त्यामध्ये पडतात, पाणी वाहतं. याच जागेमधून विमानतळाची सुद्धा ही जागा आहे. तर या भागाचा विकास होणं गरजेचं आहे. तर विकास काही होतच नाही. तर प्रशासनानं त्याच्याकडं लक्ष देणं आणि तिथं जे येणारे जे भाविक आहेत त्यांना चांगला दुरुस्त आणि म्हणजे सुरक्षित असा रस्ता होणे आवश्यक आहे. तर तो शासनाने लागलीच हा रस्ता तयार करावा, डांबरीकरण करावं आणि जी इथे येणारे जी भाविक आहेत त्यांचे जी काही त्रास होतो तो त्रास थांबवावा अशी मी विनंती करतो. दावत मलिक साहेब, आज या ठिकाणी मी आता ह्या रस्त्यावरती आलो आहे. तर हा रस्ता जो आहे तो रस्ता अशा पद्धतीचा दिसतोय, अशा पद्धतीचा दिसतो की इथं दगडं जी आहेत त्या दगडावरून लहान मोठे वयस्कर वयोवृद्ध लोक जातात. तर इथं कदाचित काही होऊ शकतं. तर शासनाला नेमकी कधी जाग येणार की एखाद्याचा ॲक्सिडेंट झाल्यानंतर, एखाद्याचे पाय मोडल्यानंतर किंवा एखाद्याचा जीव गेल्यानंतर लक्षात येईल का, असा सवाल मी शासनास विचारतो. कारण PWDचे जे लोक आहेत त्यांनी ही लागलीच दखल घ्यावी आणि हा रस्ता त्वरित करण्यात यावा अशी मी विनंती करतो.
पोलीस टाइम प्रत्येक जिल्ह्यात व तालुक्यात व प्रत्येक खेडेगावात प्रतिनिधी नेमणे आहे. संपर्क प्राचार्य डॉक्टर SK Gaikwad, mobile number 9850363202 या क्रमांकावर संपर्क साधावा. अन्यायाच्या विरोधात झगडणारे व न्यायाला वाचा फोडणारे, अन्यायावरती मात करणारे, अन्यायाला फुंकर घालणारे एकमेव Live Maharashtra Police Times.
सरकार मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर, शासकीय ITI कॉलेजच्या पाठीमागे, विजापूर रोड, सोलापूर. Mobile number 9850363202. आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क: मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number 9850363202 शी संपर्क साधावा.